व्यक्ती हा कोणत्या सीबीसी संबंधित आहे का आणि काय त्याचा अजून त्याचा उद्देश यामागचा काय होता हे जाणून घेणं पोलिसांनी खरं तर केलं पाहिजे. म्हणून भारतीय जनता पार्टी Jamner तालुक्याच्या वतीनं निषेध व्यक्त करत असून त्याच्यावर कठोरातलं कठोर कारवाई करावी असं प्रकारचं निवेदन आम्ही माननीय PI साहेबांना दिलेलं आहे. खरं तर माझं आपल्या चॅनलच्या माध्यमातून तो जर का कोणत्या संघटनेशी, कोणत्या राजकीय पक्षाशी संबंधित असेल तर ते त्या राजकीय पक्ष, त्या संबंधित व्यक्ती जर का छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे असतील तर त्यांनी तात्काळ त्याचं निलंबन केलं पाहिजे, त्याच्या पक्षातून हकालपट्टी केली पाहिजे. खरं तर अशा विकृत मनोवृत्तीच्या लोकांना आपण कोणी थारा देऊ नये ही या निमित्ताने मी आपल्या चॅनलच्या माध्यमातूनही मांडतो. आणि जो कोणी या देशात संबंध विचार जर का आमच्या आराध्य दैवताविषयी जर का कोणी विक्षिप्तपणे मांडत असेल तर त्याला जशास तसं उत्तर देण्याची मानसिकता आमची असणार आहे. धन्यवाद.
आपण जाणतात, अशफाक पटेल सारखा एक महामूर्ख माणूस ज्याने हिंदू मुस्लिम समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी काही आक्षेपार्ह विधान आमचं आदर्श राजे छत्रपती शिवाजी महाराज तसेच आमचे धर्मवीर संभाजी महाराज यांच्याविषयी केलेलं त्यांनी वक्तव्य, त्याबद्दल आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो आणि सन्माननीय PI साहेबांना विनंती करतो की याच्या संपूर्ण चौकशी करून हा कोणत्या संघटनेशी, कोणत्या देशद्रोही संघटनेशी संबंधित आहे का याविषयी सखोल चौकशी करून याला जास्तीत जास्त कठोर शिक्षा कशी करण्यात देण्यात यावी याविषयी आमची शासनाला मागणी राहील आणि भारतीय जनता पार्टीतर्फे आम्ही या सर्वांचं जाहीर निषेध व्यक्त करतो.